नमस्कार, तर आज आपण स्पेशल बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहोत. डब्याला देण्यासाठी अगदी झटपट बनते. तर कढईमध्ये तेल घेतलं आहे, तेलात मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकायचं, जिरं चांगलं फुलून द्यायचं आणि चुरून कढीपत्ता टाकायचा. चुरून टाकल्यामुळे त्याची टेस्ट छान होते, नक्की टाका. आता कांदा परतायला टाकूया. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा. कांदा परतत परतत आला की त्याच्यात आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर त्याची पेस्ट टाकायची. यानं टेस्ट खूप छान येते, नक्की टाका. अगदी झटपट बनते ही भाजी. आता सुके मसाले टाकूया. हळद, लाल तिखट, थोडीशी धना पावडर आणि थोडासा गरम मसाला एकजीव करून घेऊया मस्तपैकी. एकजीव झालेला आहे. आता उकडलेला बटाटा टाकूया. बटाट्याच्या फोडी करू नका, हाताने चुरून टाका, याने भाजी अशी मस्त होते. आता थोडीशी चवीनुसार मीठ टाकूया, एकजीव करूया आणि एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. एक वाफ काढायची, छान टेस्टला होते. वाफ काढली गेली आहे. तर आता त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. खूप छान होते, नक्की बनवून बघा. तर बनवून तयार झाली आहे आपली मस्त डब्यासाठी सुकी बटाट्याची भाजी. टेस्टला तर एक नंबर लागते, नक्की बनवून बघा. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.